पण आरक्षण नसल्यामुळे मराठा समाजातील शैक्षणिक जी गुणवत्ता असलेली जी मुलं आहेत त्यांना तो मिळत नाही, तो आरक्षणाच्या माध्यमातून मिळू शकतो. मग येणारं शिष्टमंडळ जे होतं हे नुसतं राजकारण करण्यासाठी आलं होतं का वेळ मारून येण्यासाठी आलं होतं? ज्याला गरज असेल तो अर्ज करेल तरच मिळेल. कायद्यामध्ये एक नोंद आहे आपल्याकडे, ज्या व्यक्तीचं उत्पन्न 8 लाखांच्या आतमध्ये असेल त्याच व्यक्तीला रिझर्वेशनचं सर्टिफिकेट मिळतं.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मराठा आरक्षणाचा मुद्दा संपूर्ण राज्यभर गाजतोय. ओबीसी आरक्षण बचाव समितीकडनं ओबीसीचं आरक्षण बचाव यासाठी प्रयत्न केले जात आहेत आणि त्यातच आता मराठा आरक्षण लढ्यातील काही सामाजिक कार्यकर्ते, छत्रपती संभाजीनगर येथील कार्यकर्ते, त्यांच्याशी संवाद साधण्यात आलेला आहे. बघूयात काय आहे त्यांचं म्हणणं.
कायद्यामध्ये एक नोंद आहे आपल्याकडे, ज्या व्यक्तीचं उत्पन्न 8 लाखांच्या आतमध्ये असेल त्याच व्यक्तीला रिझर्वेशनचं सर्टिफिकेट मिळतं. त्यासाठी सर्वात प्रथम त्या व्यक्तीला आर्थिक निकषावर 8 लाखाचं जे उत्पन्नाचं सर्टिफिकेट आहे आतमधलं आहे माझं, हे काढावं लागतं. त्यामुळे ही जी काही लोकं आहेत ती मंडळी आपोआपच त्यातून बाजूला पडतात. आणि हा निकष फक्त सध्याला जे प्रचलित आरक्षण घेत आहेत त्यांनासुद्धा लागू आहेत. असं नाहीत की नवीन येणार आहेत त्यांना लागणार आहेत. जे पूर्वीचे पण OBC असतील, कोणी SC ST असतील त्यांनाही तो लागू आहे. आणि फक्त मराठा समाजाला लागणार असं नाही आहे. मग याचं असं म्हणणं ते मला तर वाटतं हास्यास्पद आहे की 50वाल्याला मिळेल का 5वाल्याला मिळेल का. ज्याची आर्थिक निकष जो पूर्ण करेल, जे नियमावली आहे त्या त्यांना सर्व जे त्याच्यामध्ये बसेल त्या
भेटेल,
उत्पन्नाच्या प्रमाणपत्रानुसार
सर्वांना प्रमाणपत्रानुसार सर्वांना सरसकट मिळणार.
प्रमाणपत्रावर भेटेल.
म्हणजे मुद्दामून अशी अफवा पसरवली जाते.
ती पूर्णपणे अफवा आहे. म्हणजे उगाच काहीतरी म्हणजे बोलायला नसलं की एक समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी काहीतरी वेगळं बोलायचं आणि आपली पोळी भाजून घ्यायची, हा तो निकष आहे. मुळात मी त्यांनाही म्हणेल की अशी दिशाभूल करण्यापेक्षा सर्व समाजातील लोकांनी थोडाफार कायद्याचाही थोडा अभ्यास केला पाहिजे की ज्यांच्याकडे आर्थिक निकषाची पूर्तता जो करू शकेल त्याच व्यक्तीला ते सर्टिफिकेट मिळतं.
दिशाहीन दाखवण्यासाठी.
8 लाखाचं त्याला आपण कॅप लावलेलं आहे शासनाने. त्यामुळे उगाच कोणी आता संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये. सरसकट याच्यासाठी की गरजवंत जो मराठा आहे यांची संख्या आता मोठ्या प्रमाणात आहे. उरलेला 10% जो प्रगत व्यक्ती म्हणजे सरसकट पूर्ण व्यक्ती प्रगत आहे मराठा समाजातील, याचं असं उदाहरण आपण घ्यायला नाही पाहिजे. आज जर आपण बघितलं काही प्रस्थापित घराण्यांमध्येच जी सत्ता आहे ती टिकून राहिलेली आहेत आणि उर्वरित मराठाचा तो पूर्णपणे विस्थापित झालेला आणि देशोधडीला लागलेला आहे. आणि ही जी मंडळी आहेत ही कुठल्याही प्रकारचं मराठा समाजाकडे लक्ष देत नाही आहेत. आणि सरसकट देत असताना प्रत्येक घटकाला याच्यामध्ये न्याय मिळावा ही भूमिका मनोज भाऊंनी घेतलेली आहे. मराठा समाजातील जो तळागाळातला आहे ज्याला मिळालं पाहिजे. आणि मनोज भाऊंनी वेळोवेळी सांगितलेलं आहे, ज्याला गरज असेल तो अर्ज करेल तरच मिळेल. की त्या काळात ज्यांना टाकण्यात आलं त्यांचं असं म्हणणं आहे की आता पिढी जात ही आमच्याकडे संपत्ती म्हणून राहणार, असं नसतं. भारतीय संविधानाचा ज्यावेळेस आपण उल्लेख करतो तर बोलून चालत नाही, तर तो आपल्या वागण्यातही असला पाहिजे. जर 10 वर्षांनी जर असं वाटत असेल की एखादा वर्ग प्रगती तो बाहेर जाईल, जो प्रगती तो मध्ये येईल, मग त्यात मराठाही आला. आज आम्हाला गरज आहे म्हणून आम्हाला ते आरक्षण पाहिजे. आणि दर 10 वर्षांनी हा रिव्ह्यू आतापर्यंत झाला का याचाही सर्वांनी एकदा विचार केला पाहिजे. आजपर्यंत किती वर्ग प्रगत झाली, कोणाला प्रतिनिधित्व किती मिळालं, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक किती त्यांची उन्नती झाली, हाही अभ्यास व्हायला पाहिजे. आज मराठा समाजात जर आपण बघितलं गरज का, शैक्षणिक असेल आणि सामाजिकही असेल, पूर्णपणे खच्चीकरण झालेलं आहे. MBBSला जर नंबर लावायचा असेल 2-2, 3-3 लाख रुपये फीस आहे, कुठून आणणार? जसं आत्ताच आमच्या भावाने सांगितलं की 80% मराठवाड्यातला जो काही आणि मराठा समाजातील जो काही बांधव आहे, शेतकरी आहे, ते आत्महत्या करतायत. का करतायत की त्यांच्यासाठी 2 वेळेचं जेवण मिळवणं हे सुद्धा अवघड झालेलं आहे. मग त्या विद्यार्थ्यांचा, त्या पालकाचं, ते पालक त्यांच्या मुलांचं शिक्षणासाठी पैसा कुठून आणतील? या नैराश्यपोटी तुम्ही आता काही बघितलं असेल की काही मुलांनी आत्महत्या केला आहे. 12वीला 95%, 97% मार्क्स आहेत, पण का तरी नंबर लागत नाही? का लागत नाही? तर रिझर्वेशन नाही आहे. तर आम्हाला इथे यांना मिळताना आम्हाला असं नाही आहे. गुणवत्तेचा निकष आपण कुठेतरी डावलतोय का, हाही आता आपण विचार करणं गरजेचं आहे. ज्याच्यात गुणवत्ता असेल त्याला नक्कीच त्याच्यामध्ये संधी मिळाली पाहिजे. पण आरक्षण नसल्यामुळे मराठा समाजातील शैक्षणिक जी गुणवत्ता असलेली जी मुलं आहेत त्यांना तो मिळत नाही, तो आरक्षणाच्या माध्यमातून मिळू शकतो. म्हणून आम्हाला शिक्षणासाठीही आरक्षणाची अत्यंत गरज आहे. आणि सामाजिक याच्यामध्ये जर आपण आता विचार केला असेल की आता सामाजिकरित्या मराठा समाजाचं जसं पूर्वीचा जो काळ होता तो आता राहिलेला नाही आहे. तुम्ही जर विचार केला आतापर्यंत मराठा समाजाने देण्याची भूमिका ठेवलेली आहे, कधी कोणाचं हिसकावून घेण्याची भूमिका ठेवलेली नाही आहे. आणि देताना त्या असा विचार केला मोठ्या भावाच्या भूमिकेतून, ज्यावेळेस ह्या मोठ्या भावाला गरज पडेल हे सर्व भाऊ आपल्याला मदत करतील. आज ती भूमिका OBCतले जे 18 पगड जाती ती घेत आहेत, पण जे स्वतःला OBCचे नेते म्हणून घेत आहेत, हे दुखणं त्यांचं आहे. त्यांना स्वतःची राजकीय जी वोट बँक आहे ती जपायची आहे. तुम्ही जर आता जर बघितलं असेल मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मनोज भाऊ जरांगे पाटील दौऱ्यावर गेलेत. विदर्भात आपण बघितलं असेल काही ठिकाणी मुस्लिम बांधवांनी मोठ्या प्रमाणात त्यांचं स्वागत केलं आहे. त्यांनी तिथे मजारवरती जाऊन त्यांनी चादर त्यांनी चढवलेली आहे. त्याच्यानंतर OBC बांधवांची एक परिषद झाली, त्यामध्ये आत्ताच माझ्या सहकार्याने सांगितलं की हरिभाऊजी राठोड तिथं होते. मग OBC सोबत आहेत, राजकारणी म्हणतात की आम्ही बाजून आहेत, मग घोडं अडलं कुठं? आणि मुळात महत्त्वाचा प्रश्न असा की 50%च्या वरती आरक्षण सध्या देता येत नाही. जी कॅप लावलेली आहे सुप्रीम कोर्टाने, त्याच्यावरती कोणी किती म्हटलं की आम्ही देऊ ते शक्य नाही आहे. आणि मुळात मराठा समाजाला कुणबी मराठा म्हणून ऑलरेडी OBCमध्ये आरक्षण होतं. हे आरक्षण गेलं कुठं, नंतर कोणाच्या चुकीमुळे गेलं, याचा इथं आता आम्हाला शोधणं गरजेचं आहे. जसं आता मनोज भाऊंनी नंतर भूमिका घेतली की सरसकट मराठा समाज जे आहे महाराष्ट्रातला त्यांना आरक्षण मिळावं. का मिळावं? कारण तुम्ही जर विदर्भात आणि पश्चिम महाराष्ट्रात गेलात तर तिथल्याही काही लोकांच्या ज्या नोंदी होत्या त्या दाबून ठेवण्यात आलेल्या होत्या. आज त्या भागातल्या लोकांनी त्या नोंदी मिळत आहेत तर तीही लोकं, तीही जी मराठा बांधव आहेत त्यांना येतं आणि ते पूर्णपणे जरांगे पाटलांचं त्यासाठी आभार मानतायत की तुम्ही आमच्यासाठी एक देव म्हणून आलात आताच्या काळामध्ये, की एक कुठेतरी अशी एक भूमिका घेतली. आमच्याकडे कागदपत्र होती पण त्याला हे नाही, त्याला ते नाही, जे काही क्लॉज टाकले होते ॲक्टमध्ये त्यांनी GRमध्ये, त्यामुळे ते मिळत नव्हती. पण मनोज भाऊने ज्यावेळेस ही भूमिका घेतली की तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीचाही कुणबी म्हणून उल्लेख असेल तर त्या पूर्ण कुठेतरी ज्यांच्या सापडल्या त्यांच्या घराला देण्याची सुरुवात कुठेतरी एक थोडीफार झाली होती, पण त्यातच आता शासनाचा काही लोकांनी विरोध केल्यामुळे ही जी काही कक्ष ती बंद करण्याची सुरुवात केली.
त्याच कॉजवरती माझा
मग आता बंद जर करत असेल तर कसं मिळणार आहे? मिळतच नाही आहे. आणि ते एक दाखला जरी मिळाला ते सर्वांना तो दिला जात नाही आहे. त्याच्यामध्ये अजून बऱ्याच काहीतरी त्यांनी छोटे छोटे क्लॉजेस टाकून त्याला अडचणी निर्माण केली जाते. आणि मुळात जर ती दिली असती तर मग कक्ष का बंद केली जातात? आणि हे जर चालू असेल मनोज भाऊंनी हा मुद्दा भरसभेमध्ये घेतलाच नसता. मग कुठेतरी शासनच आता मराठा समाजाची फसवणूक करते. एकीकडे ज्यावेळेस गिरीश महाजन उपोषणस्थळी आले होते, मनोज भाऊंना त्यांनी शब्द दिला होता की आपण याच्यावरती योग्य उपाय काढू आणि करूत. आज तेच म्हणतायत की देणं शक्य नाही, हे नाही, तेच त्यांचे शब्द फिरवतायत. मग येणारं शिष्टमंडळ जे होतं हे नुसतं राजकारण करण्यासाठी आलं होतं का वेळ मारून येण्यासाठी आलं होतं? याचंही सर्व राजकारणी आता मराठा समाजाला उत्तर द्यावं. आणि यांना जर वाटत असेल की आम्हाला पाहिजे तसं आम्ही खेळूत, आम्हाला पाहिजे तसं करूत, जसं आता तुम्ही बघितलं असेल की सारथीसारख्या ज्या संस्था मराठा समाजातील विद्यार्थ्यांसाठी निर्माण करण्यात आली होती तिचे मोठ्या प्रमाणात खच्ची करण्याचं काम सुरू केलेलं आहे. एक मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत केली आणि ती समिती पाहिजे ती निर्णय घेईल. जी बॉडी ॲटोनॉमस होती अशी एक तिच्यावरती पॅरलल सिस्टम निर्माण केली आणि त्याच्यामुळे जे काही लाभ मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना मिळत होते, कारण त्या बॉडीला तो अधिकार तो काढून घेण्यात आला. मग तुम्ही कुठल्या बेसिसवर म्हणता की आम्ही हे दिलं, आम्ही मराठा समाजाला ते दिलं? हे साफ पूर्णपणे दूर फेक करण्याचं मिळतच नाही आहे काही.
नाही, मुळात मिळतच नाही काही.
सारथीचे केंद्र सुद्धा बंद केले.
मुळात प्रश्न काय, सरसकट जी मागणी आहे त्यामध्ये समजा एखादा 50 एकरवाला आहे आणि एखादा 5 एकरवाला आहे, ज्याला 5 एकरवाला आरक्षणाची गरज आहे, मग सरसकट म्हणल्यानंतर 100 वाले आले, 200 वाले आले, म्हणजे वरचे पण आले, तर मग सरसकट कशासाठी?
हो, सरसकट सर याचं एक छोटं उत्तर म्हणजे कायद्यामध्येच आहे. आपल्याकडे 8 लाखांची उत्पन्नाची मर्यादा पण आहे घातलेली, जे त्याच्यामध्ये बसतील त्यांना सरसकट मिळणार, ते प्रमाणपत्र त्याला जोडावं पण लागतं.
ते प्रमाणपत्र जोडावं लागणार त्याला.
त्याच्यामुळे आपण असं मुळात काही लोक जे गावगावा करताय हे तसं नाही,
अफवा पसरवतात.
सरसकट.
अफवा पसरवताय की नियमा
हा सगळ्यात मोठं उत्तर आहे मी म्हणेल की ह्या सगळ्या याच्यामधलं
आर्थिक
हे त्याचं
की
आर्थिक गोष्टीवर.
आर्थिक गोष्टी जोडल्याशिवाय तुम्ही
उत्पन्नाचं प्रमाणपत्र तुम्हाला तिथे जोडावं लागेल आणि जर का तुम्ही जोडलेलं नसेल तर नाही मिळणार.
100%
आणि त्याच्यावरती प्रमाणपत्र हे तेव्हाच मिळेल ज्या वेळेस तुम्ही आर्थिक निकषात त्याच्या आतमध्ये बसलेले
मिळणारच नाही तुम्हाला.
आर्थिक
असाल.
आणि हे निकष
निकषाखाली.
हे मुद्दा रिपीट करू, हे मुद्दा रिपीट करतो, तुम्ही त्याच्यावर पहिल्यापासून तुमची ती प्रतिक्रिया द्या, ठीक आहे.
OBC मधील जे काही लोक आहेत त्यांना आहेत.